नमस्कार मंडळी, चला तर आज आपण गावरान कैरीचं वर्ष दोन वर्ष टिकणारं, अजिबात बुरशी न लागता, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता एकदम मस्त असं रसरशीत चटकदार आंब्याचं लोणचं बनवतोय. एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. सात किलोचं आपण आज हे लोणचं बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर बघा, इथे मी कैरी आणलेली आहे गावरान, एकदम मध्यम आकाराची आहे. ही रात्रभर पाण्यात ठेवलेली आहे किंवा तुम्ही एक ते दोन तास ठेवू शकता. पाण्यात कैरी ठेवल्यामुळे काय होते, कैरी पक्की होते आणि लूज पडत नाही. तर पाण्यातून बाहेर काढल्यावर अशी कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि हा जो देठाचा भाग आहे ना, हा सुरीने काढून घ्यायचा. याच प्रकारे सर्व कैऱ्या पाण्यातून बाहेर काढून स्वच्छ करायच्या आणि त्याचा देठ काढून घ्यायचा, त्यानंतरच कापायच्या आहेत. आणि यानंतर कैरीला कुठेही पाणी लागू द्यायचं नाही आहे पाण्यातून बाहेर काढल्यानंतर. त्यानंतर आडकी त्यावर बघा घरीच मी फोडलेले आहे किंवा तुम्ही बाहेरून फोडून आणू शकता. कैरीच्या खापा तुम्हाला हव्या त्या आकारात छोट्या मोठ्या बनवू शकता. तुम्ही मीडियम साईजमध्येच फोडलेले आहेत, खूप छोट्या पण नाही केल्या कारण त्या मुरल्यानंतर खूपच बारीक होतात. त्यानंतर बघा, कोय खापांना जे कचरा लागलेला असून तो एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. सर्व खापा पुसायच्या, कोय वगैरे सर्व काढून टाकायची आणि अशा कॉटनच्या कपड्यावर घरातच फॅनखाली तीन चार तास मस्त सुकू द्यायच्या. अशा सुकायला घातल्या की मस्त फॅनखाली चार पाच तासात एकदम मस्त अशी कोरडी खाप होते. त्यानंतर बघा, इथे सात किलोसाठी मी सर्व मसाला घेतलेला आहे. इथे मी अखंड मिरच्या घेतलेल्या आहे. तुमच्याकडे नसेल तर पावडर घेऊ शकता, पण अशा मिरच्या दळून घातल्या की स्वाद, रंग, चव छान येते. इथे मोहरीची डाळ, लाल मिरची, दालचिनी, लवंग, मिरे, वेलची, मेथी, हळद, बडीशोप आणि हा हिरा हिंग आहे. शक्यतो हाच लोणच्याला घालतात, शक्यतो खड्याचाच हिंग वापरायचा म्हणजे लोणचं खराब होत नाही. आणि इथे मी लसूण घेतला आहे साधारण दोनशे ग्रॅम. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याचे सर्व मापं मी डिस्क्रिप्शनमध्ये एकदम वजनासहित मापासहित देणार आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही तिथून बघून करू शकता. त्यासाठी सात किलोसाठी मी ते टाटाचं एक किलो मीठ घेतलेलं आहे आणि शेंगदाणा तेल घेतलं आहे दोन लिटर. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलंही घेऊ शकता, पण शेंगदाणा तेलामुळे लोणच्याला अधिकच छान चव येते म्हणून मी वापरले. तुम्ही सूर्यफूल, सोयाबीन कुठलंही घेऊ शकता. तर तेल तापायला ठेवायचे मंद गॅस, तोपर्यंत आपण सर्व मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे मोहरीची डाळ घेतली मी अर्धा किलो. तर ही आपल्याला मिक्सरला थोडीशी फिरून घ्यायची. फिरून घेतल्यामुळे मसाला थोडासा बारीक होतो आणि खापाला एकदम चिटकून राहतो. अशी डाळ जर घातली ना मग ती लोणच्याच्या खापाला व्यवस्थित चिटकत नाही. डाळ सर्व थोडीशी मिक्सरला फिरून घेते. त्यानंतर वेलची, मेथी, आता यातल्या थोड्याशा लवंगा आपण नऊ दहा हातात बाजूला ठेवणार आहे. ह्या अखंडच लोणच्यात घालणार आहे आणि नऊ दहा मिरे ठेवायचे. बाकी सर्व मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. दालचिनी, आता हे आपण मिक्सरला जाडसर रवेदार वाटून घ्यायचे. तर बघा तेल तापेपर्यंत आपण असे ही सर्व स्टेप बाय स्टेप सर्व मसाला तयार करून ठेवायचा. म्हणजे आपण एकटं जरी असलं ना लोणचं करायला वेळ लागत नाही आणि धावपळ होत नाही आणि गडबड पण होत नाही आणि काही विसरत नाही. सर्व साहित्य असं वरती काढून ठेवायचं आणि स्टेप बाय स्टेप सर्व मसाला तयार करून ठेवायचा, म्हणजे लोणचं आपलं एकदम छान होतं. मसाले दळल्यानंतर मी बडीशेप पण मिक्सरला फिरून घेतली. त्यानंतर हिंग थोडासा कुटून घेतला आणि मिक्सरला त्याची पावडर करून घ्यायची. असा हिंग घातला ना लोणच्यामध्ये लोणचं खराब होत नाही आणि त्याचा स्वाद पण छान येतो. त्यानंतर मिरच्या पण बघा इथे मी बेडगी मिरची आणि सोबतीला तिखट मिरची अशा दोन प्रकारच्या मिरच्या घेतल्या, कारण आपल्याला रंग पण पाहिजे आणि थोडं तिखट पण पाहिजे. तर इथे मी साधारण दोनशे ग्रॅम लाल मिरची दळून घेतलेली आहे. तुम्ही इथे पावडर पण तुमच्या तिखटानुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात सोललेला लसूण थोडासा फिरून घ्यायचा आहे. लसूण फिरून म्हणजे थोडासा दळून जर घातला ना त्याची चव एकदम लोणच्यामध्ये छान येते. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अखंड पण घालू शकता. तर सर्व मसाले आपले दळून झाले, तेल पण आपलं तापत आले. आता सर्व एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण यामध्ये कडकडीत तेल टाकणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठलाही मसाला भाजायची गरज आली नाही, कारण यामध्ये आपण तेल गरम ओतणार आहे, त्यामुळे सर्व मसाल्याला फोडणी छान बसणार आहे. त्याच्यामुळे अजिबात लोणचं वगैरे खराब होत नाही. सर्वात खाली मीठ टाकले, त्यावर मोहरीची डाळ, बडीशोप, लाल मिरची अशी पसरून घ्यायची. स्टेप बाय स्टेप एक एक वस्तू आपल्याला ह्या भांड्यामध्ये पसरून घ्यायची. त्यानंतर दळलेला मसाला घालायचा आहे. आता यावर आपण जे अखंड लवंग मिरे ठेवलेत ना ते पण टाकायचे आहेत. हिंग टाकायचा आहे आणि हा ठेचलेला लसूण सर्वात वरती टाकायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला गरम तेल यावर टाकायचं आहे, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आता आपण तेल तापले की नाही सुरुवातीला बघूया. तर इथे मी दोन लिटर तेल तापण्यासाठी ठेवलेलं होतं. सात किलो कैरीसाठी दोन लिटर तेल परफेक्ट आहे, जास्तही होत नाही आणि अजिबात कमी पण होत नाही. तेवढं तुम्हाला नंतरसुद्धा गरम करून टाकायची गरज नाही. मस्त लसूण पाकळी टाकून बघायची, त्याला अशी चांगली फोडणी बसाय उकळी यायला लागली का समजायचं आपलं तेल छान गरम आहे, गॅस बंद करायचा. सुरुवातीला तेल जास्त गरम असताना मग सर्वात प्रथम लसणावर टाकायचं आणि लसणाला छान फोडणी बसते गरम तेलामुळे आणि मग बाकीचे मसाले पण जळत नाही. बघा लसूण बरंचसं तेल आपण लसणावरच ओतायचं, म्हणजे बाकीच्या मसाल्यांना पण लागतं, त्यांना पण फोडणी बसते आणि मसाले पण जळत नाही आणि लसणाला पण छान फोडणी बसते. असं करत करत आता थोडं थोडं तेल आपण सर्व मसाल्यांमध्ये मिक्स करत जायचे, म्हणजे सर्व मसाले आपले तळले जातात, त्याच्यामुळे आपल्याला आधी मसाले भाजायची गरज येत नाही. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे तेलामध्ये मसाले तळून निघताय, त्यामुळे लोणच्याला चव स्वाद एकदम मस्त येतो आणि कलर तर एकदम भन्नाट असा येतो. अशा पद्धतीने जर तुम्ही लोणचं बनवलं ना, वर्ष दोन वर्ष नाही तुमचं लोणचं संपत नाही तोपर्यंत अजिबात खराब होणार नाही. तर बघा मिठापासून सर्व वस्तूंना मस्त अशी फोडणी बसते. हा सुगंध तर तुम्हाला काय सांगू, एवढा मस्त येतोय घरामध्ये ना. जसं जसं आपण मसाल्यांवर तेल टाकू ना त्याचा मस्त असा स्वाद येतोय. अशा प्रकारे आपण सर्व तेल यामध्ये टाकून घेऊया.
हळद सोडून सर्व पदार्थ मी यामध्ये घातलेत. हळद आपल्याला शेवटी घालायची, कारण एवढ्या गरम तेलामध्ये हळद जर घातली ना तर हळद जळते आणि नंतर लोणचं काळपट होतं, म्हणून ही टीप लक्षात ठेवायची. हळद सगळ्या शेवटी घालायची आपल्याला. सर्व तेल ओतून मिक्स झालं का मसाल्यामध्ये मग आपल्याला हळद घालायची, आधी घालायची नाही, नाही तर तुमचं लोणचं काळपट दिसेल, कारण हळद गरम तेलामध्ये करपते लवकर. तर बघा सर्व तेल मी टाकलं यामध्ये, तर मस्त असा कलर दिसायला लागला आहे. जे राहिलेलं आहे ते पण टाकून घेते. तर बघा मस्त असं मसाल्याला आपल्या फोडणी बसली, म्हणजे मस्त असे मसाले शेकले गेले. आपला लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. आता यामध्ये आपण हळद पावडर टाकायची आहे. आता कारण तेल थोडंसं नॉर्मल झालं आहे त्याच्यामुळे हळद वगैरे जळणार नाही. आता या स्टेपला आपल्याला हळद पावडर घालायची. तुम्ही कलर तर बघू शकता एकदम मस्त आला आहे. आता हळद टाकल्यावर तर आणखीन मस्त कलर येणार आहे. गरम असतानाच आपण आता हळद मिक्स करून दिली आहे. छान आता आपला लोणच्याचा खार तयार झाला आहे. आपल्या खापा पण सुकताय. आता खार सुक थंड होतपर्यंत आपल्या खापा मस्त छान सुकल्या गेल्या आहे. चार पाच तास मस्त फॅनखाली सुकवायच्या, एकदम छान सुकतात. बघा दाबल्यानंतर अजिबात साईडनी पाणी निघालं नाही पाहिजे, या प्रमाणात आपल्याला खाप सुकवायची. खूप कडक पण जर केल्या ना तर मग त्या खाताने तुटत नाहीत, जास्त कडक होऊन जातं, त्यामुळे जास्त पण खापा कडक करायच्या नाही. आणि मीठ हळद लावून ठेवायचं नाही रात्रीचं. जर ते ठेवलं ना त्याने काय होतं, खा पाणी निघतं त्यातलं, पण ती खाप आहे ना आणखी जास्त ओली होते आणि सुकवायला पण जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे मी हा मीठ हळद त्याला लावत नाही, डायरेक्ट फोडल्या का सुकत घालते. बघा एक चार पाच तासात मस्त आपल्या खापा एकदम कोरड्या होतात. मसाल्यामध्ये सात किलोचा आहे, तर इथे मी दोन टोकऱ्यांमध्ये मसाला मिक्स करून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठ्या साईजची बरणी असेल तर तुम्ही एकखट्टी बरणीत भरू शकता, पण छोटी बरणी जर असेल फुल जर भरले ना हलवता येत नाही, मग त्यामुळे असं भांड्यामध्येच तुम्ही एक रात्रभर हे कैरी मसाला लावून ठेवायची, म्हणजे छान थोडंसं त्याला तेल सुटतं, खापा मुरता आणि व्यवस्थित हलवता पण येतं. आणि मग नंतर तुम्ही बरणीत भरू शकता किंवा असंच घमेल्यामध्ये रात्रभर ठेवू शकता किंवा मोठी बरणी असेल तर मोठ्या बरणीत भरू शकता, पण हलवता येईल अशा प्रमाणात भरा. तर बघा मी आता ह्याच टोकऱ्यांना मस्त पातळ असा कपडा बांधणार आहे, रात्रभर असंच ठेवणार आहे, म्हणजे मग त्याला तेल पण सुटल आणि छान मुरतील त्या खापा, म्हणजे हलवता येईल व्यवस्थित म्हणून ठेवलं आहे. आता आपण लोणचं भरण्याच्या आधी तयारी करायची. इथे गॅसवर तवा गरम करायचा आहे, त्यावर आपला घरातला खाण्याचा हिंग आहे ना तो टाकायचा आहे आणि अशी बरणीवरून धरायची, म्हणजे बरणीला वाफ द्यायची, बरणी निर्जंतुक करून घ्यायची, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. अशा छोट्या छोट्या टिप्ससहित तुम्ही जर लोणचं बनवलं ना तर अजिबात तुमचं लोणचं खराब होणार नाही. तर बघा बन बरणीला साधारण अर्धा तास वाफ दिल्यानंतर ठेवायचे, कारण घाम वगैरे येतो, लगेच लोणचं भरायचं नाही. तर बघा मस्त आपलं रात्रभर खापा मसाला लावून ठेवल्या होत्या. तुम्ही बघू शकता रात्रभरात एकदम मस्त असं तेल सुटलं आहे. जेव्हा खापा आणि मसाला एकजीव केला तेव्हा ते एकदम कोरड्या दिसत होत्या, पण बघा मस्त असं लोणच्याला तेल सुटलं आहे. कलर तर बघू शकता एकदम भन्नाट असा आला आहे. चवसुद्धा एकदम भारी आहे. विकतच्या लोणच्यापेक्षा एकदम मस्त असं घरी लोणचं तयार होतं आहे, अजिबात खराब होत नाही, बुरशी येत नाही. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि मला नक्की रिप्लाय द्या.